राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार रमेश कदम यांचे अपहरण करून खंडणी मागण्याचा प्रयत्न ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिपद्वारे उघड झाला आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार रमेश कदम यांचं अपहरण करून खंडणी मागण्याचा प्रयत्न केल्याचा ऑडिओ आणि व्हिडिओ उघड झाला आहे. रमेश कदम यांना रिव्हॉल्व्हर लावून अपहरण करून पुण्यात नेण्याबाबतची क्लिप पोलिसांनी हस्तगत केली आहे. याकरता पुण्यातील आबा काशेद या नावाच्या व्यक्तीला सुपारी देण्यात आल्याचंही यात उघडकीस आलंय. तसंच मोहोळ इथल्या आकाश बाबर आणि धनराज भोसले या युवकांना देखील रिव्हॉल्व्हर, गाडी आणि पैसे दिल्याचं उघड झालं आहे. मागील 15 दिवसात रमेश कदम यांच्याबाबतचा हा दुसरा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी 3 जणांवर गुन्हे दाखल झाले असून आकाश बाबर आणि धनराज भोसले हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांच्यावर रिव्हॉल्व्हर दाखवून खंडणी मागणं आणि जीवे मारण्याकरता अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी मोहोळ पोलीस स्टेशनला याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान माझ्या जीविताला धोका असून मागील 15 दिवसात हा दुसऱ्यांदा प्रकार घडला आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मला पोलीस सुरक्षा मिळावी, अन्यथा माझा बाबा सिद्दीकी व्हायला वेळ लागणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी आमदार रमेश कदम यांनी दिली आहे.
गेल्या 2 दिवसापासून मोहोळ तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार करत असताना सातत्याने माझा पाठलाग होत असताना झाल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं आणि माझं अपहरण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न पुण्याच्या एका गँगकडनं झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये खंडणी आणि अपहरण करून जीवे ठार मारण्याचा गुन्हा मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आणि या गुन्ह्यामध्ये पुण्यातल्या गँगच्या आरोपींचं जे संभाषण आहे की माजी आमदार रमेश कदम याला उचलून पुण्याला रिव्हॉल्वर दाखवून त्याला ते उचलून आणा आणि त्याचे काय वाटेल ते पैसे मी तुम्हाला देतो, अशा संबंधीचं संभाषण आरोपींचं ते देखील पोलिसांनी हस्तगत केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत मुंबईला जो प्रकार बाबा सिद्दीकींसोबत झाला तसाच प्रकार माझ्यासोबत होण्याची शक्यता आहे. माझ्या जीवितास धोका आहे.